श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनात प्रत्येकालाच कधी ना कधी नकारात्मकता जाणवते. निराशा, अपयश, एकटेपणा, दुःख, ताण अशा काळात मन निरुत्साही होतं आणि विचार नकारात्मक दिशेने वळतात. पण या सगळ्यातून बाहेर पडायचा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे, तो म्हणजे भक्तीचा मार्ग. भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे केवळ देवाला नमस्कार करणं नाही. भक्ती म्हणजे मन, विचार आणि कर्म या तिन्ही गोष्टींना दिव्यतेकडे नेणं. जेव्हा आपण मन देवाकडे वळवतो, तेव्हा हळूहळू आपल्या जीवनातील काळोख निघून जातो आणि मनात प्रकाश निर्माण होतो. हा प्रकाशच म्हणजे सकारात्मकता. भक्ती सकारात्मकता का देते? देवाची आठवण केल्याने मन शांत होतं. प्रार्थना केली की मनातील भीती कमी होते. नामस्मरणाने नकारात्मक विचार नाहीसे होतात. हे असं का होतं? कारण भक्ती आपल्या अहंकारापासून मुक्त करते. जेव्हा आपण मी हा भाव सोडून तूच करतो स्वामी असं म्हणतो, तेव्हा मनातील ओझं हलकं होतं आणि त्या जागी श्रद्धा व विश्वास निर्माण होतो. भक्ती कधी आणि कशी सुरू करायची? भक्ती सुरू करायला कोणताही ठराविक काळ नसतो. भक्तीचा काळ आत्ता असतो. जेव्हा तुम्हाला वाटतं की मन विचलित झालंय, जेव्हा आयुष्यात अंधार वाटतो, त्या क्षणीच भक्तीची सुरुवात करा. सकाळी उठल्यावर एक मिनिट स्वामींचं नाव घ्या. ओम श्री स्वामी समर्थ. दिवसभरात मन खटू झालं की पुन्हा स्वामींचं नाव घ्या. संध्याकाळी झोपण्यापूर्वी दिवसाचा आढावा घ्या आणि मनोमन बोला, आजचा दिवस तुझ्या कृपेने गेला स्वामी, उद्याही माझं रक्षण कर. हे लहान लहान नामस्मरणाचे क्षण मनाला शांत करतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतात. भक्तीने जीवनात काय बदल होतो? भक्ती करणारा माणूस परिस्थितीवर ताबा मिळवतो. त्याला अडचणी दिसतात, पण तो त्यात संधी शोधतो. त्याला दुःख वाटतं, पण तो त्या दुःखातून धडा घेतो. भक्ती मनाला स्थैर्य देते. जे काही घडलंय ते माझ्या हितासाठीच घडलंय हा विचार जो ज्या क्षणी स्वीकारतो त्या क्षणी त्याचं जीवन बदलायला सुरुवात होते. स्वामी समर्थाच्या भक्तीचा दृष्टांत. एक भक्त रोज स्वामींचं नाम घेत असे. एके दिवशी त्याला मोठं संकट आलं. नोकरी गेली, घरात ताण वाढला, पण तरीही तो रोज नामस्मरण करत राहिला. काही दिवसांनी त्याला चांगली नोकरी मिळाली आणि कुटुंबात पुन्हा आनंद परतला. स्वामी समर्थ म्हणाले, भक्ती केली की काळच तुमचं रक्षण करतो. याचा अर्थ भक्ती ही फक्त देवासाठी नसते, ती आपल्या जीवनाला योग्य मार्गावर ठेवण्यासाठी असते. भक्तीमुळे मनात निर्माण होणारे बदल. मनात स्थिरता येते, नकारात्मक विचार आपोआप नष्ट होतात, आत्मविश्वास वाढतो, क्षमा, प्रेम आणि करुणा वाढते, परिस्थितीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. निष्कर्ष: भक्ती म्हणजे जीवनाचं औषध. भक्ती ही अशी गोष्ट आहे की जी जीवनातील प्रत्येक अडथळा पार करण्याचं सामर्थ्य देते. ती आपल्याला दुःखातून भक्तीकडे आणि नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे नेत असते. म्हणूनच भक्तीला सुरुवात कधी करायची या प्रश्नाचं उत्तर एकच, आत्ताच. कारण भक्ती सुरू केल्याच्या क्षणीच तुम्ही तुमचं आयुष्य बदलायला सुरुवात करता. स्वामी समर्थ महाराज की जय. भक्तीचा मार्ग अवलंबा, मन शांत करा आणि जीवनात सकारात्मकतेचा प्रकाश पसरवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अधिक लोकांच्या जीवनातही भक्तीचा प्रकाश पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.